मित्रांनो नमस्कार. आज आपण पिंपळखुटा संगम या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता की भायजी महाराजची या ठिकाणी समाधी आहे. आणि हे भायजी महाराजचं मंदिर मित्रांनो पिंपळखुटा, तराळा तसेच धाकली या परिसरामध्ये आहे. आणि हा पिंपळखुटा संगम याला का म्हणतात? कारण की इथे तीन नद्याचा संगम आहे व साईडलाच हॉल पण आहे आणि एकंदरीत जो परिसर आहे तो नैसर्गिकरित्या व आध्यात्मिक दृष्ट्या तो चांगला आहे. आपण आता बाहेरचा परिसर या ठिकाणी बघूया.
कॅमेरा चालू.
आपण या सर्व याच्यामध्ये साईडचा हॉल व सभामंडप जो आहे तो बघू शकतो. आणि एकंदरीत नैसर्गिक वातावरणामध्ये या ठिकाणी आपण पूर्ण जर परिसर बघितला मित्रांनो, तर ही पर्यावरणाला पूरक असणारी चिंचेची पण झाडं आहेत आणि पिंपळ व वड आणि जे आहे कडुलिंब ही झाडं मित्रांनो या परिसरामध्ये जास्त आहेत. आपण आता गेटमधून जे आहे ते बाहेर दिसतो का? तर बघूया. अतिशय सुंदर नैसर्गिक वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आपण हे पण बघू शकता की जे मंदिर आहे बजरंगबलीचं आणि इथे हा जो वडाचं झाड आहे मित्रांनो, म्हणजे एकंदरीत या परिसरामध्ये जे वड आहे किंवा चिंच आहे तर ते झाडं आपण बघू शकता. म्हणून पर्यावरणपूरक आपण झाडं लावले पाहिजे. आणि साईडलाच आपण पाहतो की लग्न समारंभ आणि इतर समारंभासाठी लागणारा जो हॉल आहे तो देखील या पिंपळखुटा संगम या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून या ठिकाणी एकदा निश्चितपणे भेट द्या. याचा तालुका जो आहे तो मंगरुळनाथ आहे आणि मंगरुळपीरवरून, तराड्यावरून आणि पारडी ताडवरून या दोन्ही तिन्ही रस्त्याने या पिंपळखुटा संगमला मित्रांनो येता येतं. मित्रांनो, आज आपण पिंपळखुटा संगम येथे आलेलो आहे. तर येथील माहिती आपल्याला संतोष धोटे महाराज पिंपळखुटा हे देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
रामकृष्ण हरी. मी संतोष धोटे महाराज पिंपळखुटा. आमच्या इथे श्री संत भायजी महाराज संस्थान आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. इथून 4 किलोमीटरवर संत भायजी महाराजाची जन्मस्थळ आहे तराडा आणि इथं भायजी महाराजाची समाधी आहे, म्हणजेच कर्मभूमी पिंपळखुटा येथे. इथं अडाण मळाण दोन नदीचा संगम आहे आणि या संगमस्थळी रामनवमीला फार मोठा रामजन्म उत्सव महाराजांनी चालू केलेला आहे. जवळपास महाराजाच्या जन्म शताब्दीला, म्हणजे 2016मध्ये महाराजाची शताब्दी झाली आणि या अडाणमळाण तीर्थक्षेत्री फार मोठा जनसमुदाय या समितीच्या दिवशी इथं येतो आणि आपल्या आईवडिलाचे पिंडदान करतो आणि रामनवमीला मोठा इथं समूह जमा होते रामजन्मानिमित्त आणि एक म्हणजे 100 क्विंटलचा महाप्रसाद इथं तयार होतो आणि भाविक भक्त इथं मोठ्या संख्येने येऊन महाराजाचा दर्शनाचा लाभ घेतात आणि महाराजाच्या चरणी नतमस्तक होतात. रामकृष्ण. ठीक आहे.